पुढची बातमी आपल्या देशातून. देशात सर्वात घातक नक्षलवाद्यांपैकी एक मानला जाणारा हिडमा हा काल मारला गेल्यानंतर आज सलग दुसऱ्या दिवशी छत्तीसगड, आंध्र प्रदेश या दोन राज्यांच्या सीमेवर सुरक्षा दलांना आणखी सात नक्षलवाद्यांना ठार करण्यात यश आलं. यामध्ये तीन महिला नक्षलवाद्यांचाही समावेश आहे. तर नक्षलवादी संघटनेचा पॉलिट ब्युरो सदस्य आणि सरचिटणीस देवजी याचाही मृत्यू झाला होता असंही वृत्त आलं होतं. मात्र त्याबाबत अजूनही संभ्रम आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी जो विडा उचललाय नक्षलवाद संपवण्याचा, नक्षलवादी चळवळीला याचा खात्मा करण्याचा, ती जबाबदारी सुरक्षा दल अतिशय समर्थपणे पेलते. एक तर गेल्या काही महिन्यांमध्ये काही नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण तरी केलेलं आहे किंवा चकमक्यांमध्ये हे नक्षलवादी मारले तरी गेलेले आहेत. त्यामुळेच हे हा नक्षलवाद किंवा देशाला भेडसावणारी ही सगळ्यात मोठी समस्या आता समूळ नष्ट होणार का असा प्रश्न उपस्थित झालाय. पाहूया एक रिपोर्ट. छत्तीसगड आंध्र प्रदेश सीमेवर सुरक्षा दलांनी आपली नक्षलवादी विरोधी मोहीम वेगानं सुरूच ठेवली आहे. अठरा नोव्हेंबर रोजी सकाळी ज्या भागात नक्षलवादी नेता हिडमा मारला गेला त्याच भागात सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये पुन्हा चकमक झाली. यावेळी सात नक्षलवादी मारले गेले. यात सहभागी सर्वांचे मृतदेह आणि शस्त्र जप्त करण्यात आली आहेत. चार नक्षलवाद्यांची ओळख पटली आहे तर इतर तिघांची ओळख पटवली जातीये. Jogarao Chelluri Narayanrao S Z C M, Azad S Z C M, Jyoti D V C M तर इतर तीन जणांचा मृत नक्षल्यांमध्ये समावेश आहे. नक्षलवादी संघटनेचा सरचिटणीस आणि काही पॉलिट ब्युरो सदस्य या परिसरात असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर या भागात सैन्य पाठवण्यात आलं. त्यानंतर चकमक झाली आणि यात मोठं यश हाती आलं. मात्र अद्याप देवजी हा सुरक्षा दलांच्या हाती लागलेला नाही.
नाही, प्रभाकरन जे आहे, प्रभाकर जो आहे D K Z C member आणि आपल्या असं आपण म्हटलं की गडचिरोलीच्या नक्षल चळवळीच्या अनुषंगाने तो महत्त्वाचा आहे. आपणही अलर्टवर आहे आणि आपलंही ऑपरेशन स्ट्रॅटेजी चालू आहे की प्रभाकरला हे करण्यासाठी, न्यूट्रलाइज करण्यासाठी. म्हणजे देवजीच्याबद्दल अजून कुठलंही कन्फर्मेशन आलेलं नाही आणि काय असेल तर ते निश्चितच आंध्र प्रदेश पोलीस त्याच्याबद्दल विस्तृतपणे आपल्याला माहिती देतील.
देवजी हा नक्षलवादी संघटनेचा एक प्रमुख नेता मानला जातो. तिरुपती उर्फ देवजी हा तेलंगणामधलाच आहे. करीमनगरच्या आंबेडकर नगरात तो लहानाचा मोठा झाला. सध्या त्याच्याकडे दक्षिण बस्तरसह मिलिटरी कमांडची जबाबदारी होती. काही वर्षांपूर्वी त्याची पत्नी सुरजनक्का गडचिरोलीतील भामरागड तालुक्याच्या कोठी परिसरात झालेल्या चकमकीत ठार झाली होती. गुरिल्ला वॉरमध्ये निष्णात असलेल्या देवजीचा अनेक चकमकींमध्ये सक्रिय सहभाग राहिलाय अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. एक दिवस आधीच याच भागात हिडमा आणि त्याच्या पत्नीसह सहा नक्षलवादी मारले गेले होते. आंध्र प्रदेशातील अल्लुरी सीताराम राजू जिल्ह्यातील मारेदुमुल्लीच्या घनदाट जंगलात सुरक्षा दल सध्या उपस्थित आहे आणि शोध मोहीम सुरू आहे. हिडमासाठी तर अमित शहानी तीस नोव्हेंबरची डेडलाईन दिली होती. मात्र बारा दिवस आधीच त्याचा खात्मा करण्यात यश आलं. आता आणखी काही महत्त्वाचे मोहरे टिपण्यात आलेत. त्यामुळे नक्षली अधिक कमकुवत होत चालले आहेत.
डेफिनेटली जे ज्या पद्धतीनं स्ट्रॉंग ॲग्रेसिव्ह ऑपरेशन्स झाले गेले दोन वर्ष आणि त्याचाच परिपाक म्हणून मोठे सरेंडर्स आले, मोठ्या प्रमाणामध्ये माओइस्ट लिडरशिप आणि माओइस्ट न्यूट्रलाइज झाले. त्यामुळे निश्चितच जे मार्च सव्वीसचं टार्गेट आहे ते अचीव होईल हा सर्वांना आता विश्वास आलेला आहे. अजूनही काही त्यांचे जे फर फ्रंट आहेत, एम एम सी आहे, परत वेस्ट बस्तर आहे किंवा थोडा तेलंगणाचा पॅच आहे, आंध्र ओडिसा बॉर्डर, ह्या ह्या पॅचेसमध्ये अजून आपले ऑपरेशन चालू आहेत आणि निश्चितच मार्च सव्वीसपर्यंत आपण त्यांना हे करू.
गेल्या काही वर्षात नक्षलग्रस्त भागात मोठ्या प्रमाणात कारवाया केल्या जात आहेत. त्यात सुरक्षा यंत्रणांना यशही येताना दिसतंय. महाराष्ट्रातही काही दिवसांपूर्वीच चंद्रपूर, भंडारा, नांदेड आणि यवतमाळ हे जिल्हे अधिकृतपणे नक्षलमुक्त घोषित करण्यात आले. गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये अजूनही नक्षलवादाची समस्या कायम आहे. राज्यात पंधरा ऑक्टोबर रोजीच वरिष्ठ नक्षलवादी नेता भूपती उर्फ मल्लोजुला वेणुगोपाल राव उर्फ सोनू आणि त्याच्या साठ सहकाऱ्यांनी गडचिरोलीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसमोर आत्मसमर्पण केलं होतं. हे महाराष्ट्रातील नक्षलवाद विरोधी लढ्यातील सर्वात मोठं आत्मसमर्पण मानलं गेलं आणि आता इतर राज्यांमधल्या कारवाया पाहता संपूर्ण देशाला भेडसावत असलेली ही समस्याही लवकरच दूर होईल अशी आशा निर्माण झाली आहे. Bureau report, N D T V Marathi.